जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत चहाला खूप अत्यंत महत्व आहे. कोणताही व्यक्ती चहा पिल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही. बरेच लोक सकाळी तर उपाशीपोटी पहिले बेड टी घेणं पसंत करतात आणि आपण पाहुण्यांचे स्वागतही चहानेच करतो. तर एक गोष्ट लक्षात घ्या की चहा हा आपल्याला आवडीचा पदार्थ आहे, मात्र त्या चहा पिण्याच्या एका चुकीच्या पद्धतीमुळे आपण अनेक रोगांचे शिकार होऊ शकतात किंवा अनेक रोग आपल्याला जडू शकतात. होय मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला चहा पिताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, ती म्हणजे एकच की चहा पिण्यापूर्वी पाणी प्यायचे नाही. चहा पिल्याच्या पूर्वी जर पाणी पिल्याने काय होते, तर प्रथमतः एक गोष्ट लक्षात घ्या की आपलं शरीर अन्न पचवण्यासाठी जठरामध्ये विविध पित्तरस तयार करत असतं. तसंच पाणी पचवण्यासाठी HCl hydrochloric acid शरीरात तयार होत असतं आणि ते पाणी जेव्हा आपण पितो तेव्हा ते पचवण्यासाठी तात्काळ 1 मिनिटात तयार होतं, अर्धा मिनिट नाही 30 सेकंदात तयार होतं आणि ते पचवायला लागतं. पण जेव्हा आपण चहा पितो ते चहातील जे दूध आहे, हे पहा जे दूध आहे त्या ह्या दुधात जेव्हा हे हायड्रोक्लोरिक ऍसिड मिक्स होतं तेव्हा हा चहा म्हणजे त्याचं फुटून केमिकल तयार होतं आणि हे केमिकल आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक असतं. आणि हे केमिकल आपल्या शरीरात जे पोटाचे आजार आहेत ते ढेरी वाढणे, फॅट्स तयार होणे. मग चहा पिण्यापूर्वी पाणी कधी प्यावे हा बी मुद्दा येतो. तर चहा पिण्यापूर्वी साधारणतः अर्धा तास पाणी पिऊ नये आणि चहानंतर अर्धा तास पाणी पिऊ नये. यामुळे दात पडण्याची शक्यता असते. थंड आणि गरम, गरम आणि थंड असा त्यावरती परिणाम होत असतो. आणि दुसरी गोष्ट, चहा पिल्याने आपल्याला जे फायदे व्हायचे त्याच्याऐवजी नुकसान होतात. चहा पिल्याने तरतरी येते, त्यानंतर ग्रीन टी पिला तर तुमचं फॅट्स कमी होतं, काळा चहा पिला तर बरेच रोग बरे होतात. त्याच्यामुळे शक्यतो दुधाचा चहा कमी प्यावा, त्याऐवजी काळा चहा किंवा आपण त्याला म्हणता येईल ब्लॅक टी प्यावा. आणि शक्यतो उपाशी पोटी चहा पिऊ नये, त्यामुळे अनेक रोग संभवतात. शक्यतो उपाशी पोटी चहा जर पिला तर काय होतं की आपले जे चहामध्ये जे कॉफीन आहे ते आपल्या आतड्यावर असतं आणि अल्सर होण्याचे चान्सेस असतात. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.